जेव्हा तो विनिंग शॉट मारला आणि सगळे जेव्हा धावत आले तेव्हा ते एक सॅटिस्फॅक्शन की हा वर्ल्ड कप जिंकलोय आणि जे सगळं स्ट्रगल्स जे सगळं केलं आहे ते ॲक्च्युली वर्क केलं आहे. इथे प्लेअरमध्ये कॅलिबर असेल तर ते स्कूलने पण रेकग्नाईज करणं एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि I think माझ्या स्कूलने ते केलं आणि मला खूप हेल्प पण केली. मला बर्थडे गिफ्टला एक बॅट भेटलेली किंवा बॅडमिंटन किंवा सगळं स्पोर्ट्सच्या रिलेटेडच असायचं किंवा कधीच मला असं डॉल किंवा सॉफ्ट टॉय असं नाही भेटलं. जेव्हा पण कोणाला असं लो वाटत असेल किंवा क्विट करायचं किंवा असं वाटत असेल तर तेव्हा फक्त हेच डोक्यात ठेवायचं की ते एक मोमेंटच अलग आहे. तुम्ही जेव्हा ती इंडियाची जर्सी घालता तेव्हा तुम्हाला रिस्पेक्ट अलग लेवलचा भेटतो. I think cricket as a career खूप चांगली गोष्ट आहे because क्रिकेटमुळे आता इंडिया एक असं कंट्री आहे जिथे क्रिकेट रिलिजन आहे. सो क्रिकेटमुळे तुम्हाला तेवढी रिस्पेक्ट भेटते, तेवढी ओळख भेट. मी आता एक्सपिरियन्स केलं की नॅशनल अँथममध्ये तिथे उभं राहून नॅशनल अँथम गाणं ते एक अलग गूजबम्प देतं आणि जेव्हा पूर्ण क्राऊड आपल्यासाठी चिअर करतो.
The future of Indian women's cricket is so bright.
Congratulations to India, I C C Under nineteen Women's T twenty World Cup champions.
नमस्कार, मी sanika chalke. मी अंडर नाईन्टीन भारतीय क्रिकेट संघाची व्हाईस कॅप्टन आहे आणि वर्ल्ड कप जिंकण्याचा मोमेंट तो ॲक्च्युली दोन वर्षाआधीपासून ते you know विचार केला आहे आणि त्याच्यासाठी सगळी मेहनत केली आहे. आणि त्या टायमाला जेव्हा तीन की चार रन पाहिजे होते तेव्हा ते सगळं डोक्यात येत होतं की you know एवढं सगळं केलं आहे ह्या मोमेंटसाठी. आणि जेव्हा तो विनिंग शॉट मारला आणि सगळे जेव्हा धावत आले तेव्हा ते एक सॅटिस्फॅक्शन की हा वर्ल्ड कप जिंकलो आहे आणि जे सगळं स्ट्रगल्स जे सगळं केलं आहे ते ॲक्च्युली वर्क केलं आहे इथे. माझं फक्त एक मनात एकच होतं की जेवढी पण बॅटिंग भेटते ते आपण आपलं फुल द्यायचं आहे आणि मोस्टली टीमला जिंकवूनच यायचं आहे, फिनिश करून यायचं आहे. माझ्या जे पण डिस्कशन कोचेससोबत पण झालेलं त्यांचं एकच होतं की मॅच फिनिश करून ये. सो तेच डोक्यात होतं की you know जेवढं पण ऑपॉर्च्युनिटी भेटते ते ग्रॅब करून मॅच फिनिश करून जायचं आहे. क्रिकेट मी म्हणजे आधीपासूनच लहानपासून लहानपणापासून मी जेव्हा सहा सात वर्षाची होती तेव्हापासून पप्पा आणि काकासोबत गली क्रिकेट खेळायची. मग लाईक आधीपासून I was sports kid बोलतात ना की always into sports. Volleyball खेळायची आधी, मग क्रिकेट साईड बाय साईड असं खेळायची. आणि सोसायटीमध्ये एक टुर्नामेंट झालेली गली क्रिकेटची, ज्याच्यात मी thirty six balls around thirty six thirty seven balls शंभर असे केलेले टेनिस बॉलवरती. सो तिथून मला सगळ्या नेबर्सने आणि म्हणजे माझ्या पेरेंट्सला आणि मला हे केलं, मोटिवेट केलं की जॉईन केल करायला पाहिजे क्रिकेट अकॅडमी, चांगलं ब्राईट फ्युचर आहे असू शकतं हिचं असं. जेव्हा एम सी एची प्रॅक्टिस असेल तेव्हा मॉर्निंगला three hours around M C एची प्रॅक्टिस असते. मग इव्हनिंगमध्ये फ्रॉम थ्री टू सिक्स मी माझी पर्सनल प्रॅक्टिस करते मुलुंडमध्ये क्रिकेट मंत्राजला. आणि मध जर एम सी एची मॉर्निंगला प्रॅक्टिस असेल तर मग मध्ये जिम किंवा जे पण फिटनेसचं आहे ते करते. I think ते प्रेशर तर म्हणजे सगळ्यांवरतीच असतं, बट मी स्पेशली त्याचा तेवढा प्रेशर घेत नाही. मला फक्त डोक्यात हेच असतं की मला माझा गेम खेळायचा आहे आणि मला माझं बेस्ट द्यायचं आहे regardless of what I perform. तर आणि कोचेस आणि पेरेंट्स पण तेच बोलतात की यू तू तुझा बेस्ट द्यायचा बघ, बाकी if you give your best then result तुझ्या बाय साईडने येतीलच असे. म्हणजे जर कोण एक खेळाडू जर जास्त क्रिकेटवर फोकस करत असेल, सो स्कूल पण तेवढीच इम्पॉर्टंट असते, लाईक अटेंडन्स, आणि जर त्या प्लेअरमध्ये कॅलिबर असेल तर ते स्कूलने पण रेकग्नाईज करणं एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि I think माझ्या स्कूलने ते केलं आणि मला खूप हेल्प पण केली related to attendance, exams and even team, school टीमच्या रिलेटेड. मी सेवन्थपर्यंत डोंबिवलीमध्ये होती होली एंजल स्कूलमध्ये, पण मग क्रिकेटवरती जास्त फोकस करायला मी स्कूल चेंज केली, आर आर स्कूलमध्ये आली मुलुंडला, जिथे माझे फ्रेंडचे डॅड आहेत प्रतीक धरमशी, त्यांनी फक्त माझ्यासाठी आणि त्या मुलीसाठी एक क्रिकेट टीम बनवली, सो that की आम्ही एम एस एस ए आणि डी एस ओ खेळू शकतो. कारण की तेव्हा सिलेक्शन म्हणजे मुंबईच्या प्रॉबेबल्समध्ये पण यायला असं स्कूल क्रिकेट इम्पॉर्टंट होतं, असं तिथे परफॉर्मन्स वगैरे दिसून यायचा असा. माझा पर्सनली असा म्हणजे मला माहिती आहे की मला काय सूट करतं, माझ्या गेमला काय सूट करतं अँड मला मा माझा गेम माहिती आहे. अँड प्रॅक्टिस बोलायला गेलं तर मला माहिती आहे की मला क्वांटिटी प्रॅक्टिस सूट करते. सो मी हेच ट्राय करते, जेव्हा पण मी टूर्सवरनं परत येते किंवा काही असेल तेव्हा मी क्वांटिटी प्रॅक्टिससाठी बघते अँड जे पण त्या टुर्नामेंटमध्ये झालं आहे ते ॲनालाइज करून त्याच्यावरती माझ्या करंट कोचसोबत वर्क करते. आणि म्हणजे असं रुटीन वगैरे माझा तेवढा रुटीन नाही, जस्ट की मॅचच्या आधी फक्त माझे आधीचे बॅटिंग व्हिडिओज बघते and I just try to enjoy it. जेवढं मला म्हणजे मी जास्त टीममेटसोबत हसी मजाक असं करते, जेवढं फ्री इथून राहता येईल, फ्री माइंडेड राहता येईल, तो सो that की मी बॉलच्या मेरिटवर जाऊन खेळीन असं ट्राय करते. मला बर्थडे गिफ्टला एक बॅट भेटलेली किंवा बॅडमिंटन किंवा सगळं स्पोर्ट्सच्या रिलेटेडच असायचं, किंवा कधीच मला असं डॉल किंवा सॉफ्ट टॉय असं नाही भेटलं. म्हणजे मला चान्स भेटलेला आता तेव्हा विनिंग शॉट कंप्लीट करायला तीनच रन पाहिजे होते आणि त्यांनी लेगवरचे सगळे फिल्डर वरती घेतलेले. सो तेव्हा माझ्या डोक्यात आलेलं की यार आपणच संपवून टाकू, कारण की परत असा चान्स भेटणार नाही. सो तेच होतं की आणि त्याच्याबद्दल मी खूप आधी मॅनिफेस्ट आणि व्हिज्युअलाइज पण केलेलं. सो ते एक मोमेंट असा खरा झालेला असं होतं. सेलिब्रेशन तिथे जे डान्स झालेला, ग्राउंडवरतीच डान्स करणं स्टार्ट केलेलं आणि मग नंतर सगळ्यांचे फोन वाजायचे बंदच नव्हते होत. सगळे एकदम फोन म्हणजे डिसाईड केलं की फोन साईडलाच ठेवू आणि मग लेट इव्हनिंग लेट नाईटला आम्ही डान्स पार्टी असं ठेवलेली. I think cricket as a career खूप चांगली गोष्ट आहे, because क्रिकेटमुळे आता इंडिया एक असं कंट्री आहे जिथे क्रिकेट रिलिजन आहे. सो क्रिकेटमुळे तुम्हाला तेवढी रिस्पेक्ट भेटते, तेवढी ओळख भेटते. If you म्हणजे जर तुम्ही एक चांगल्या लेवल खेळता तेवढी ओळख, तेवढी रिस्पेक्ट आणि तुम्ही एक नोन पर्सनॅलिटी बनून जाता. आणि माझ्यासाठी जे मोटिवेशन आहे ते मी की मी आता एक्सपिरियन्स केलं की नॅशनल अँथममध्ये तिथे उभं राहून नॅशनल अँथम गाणं ते एक अलग गूजबम्प देतं आणि जेव्हा पूर्ण क्राऊड आपल्यासाठी चिअर करतो ते एक अलगच फिलिंग आहे. सो मला स्पेशली असं आहे की जेव्हा पण कोणाला असं लो वाटत असेल किंवा क्विट करायचं किंवा असं वाटत असेल तर तेव्हा फक्त हेच डोक्यात ठेवायचं की ते एक मोमेंटच अलग आहे. तुम्ही जेव्हा ती इंडियाची जर्सी घालता तेव्हा तुम्हाला रिस्पेक्ट अलग लेवलचा भेटतो.